S M seven news या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. विधानसभा निवडणुकीत ब्लॅक पॅंथर उमेदवार उतरणार. गेल्या अनेक वर्षापासून ब्लॅक पॅंथर पक्षाच्या वतीने चंदगड विधानसभा मतदारसंघात अनेक सामाजिक, वैयक्तिक कामे मार्गी लावली आहेत. याची जाण चंदगड मतदारसंघातील मतदारांना आहे. त्यामुळे शिव, फुले, शाहू, आंबेडकर यांच्या विचारांचे व पक्षांचे अस्तित्व टिकवण्यासाठी ब्लॅक पॅंथर पक्षाचा उमेदवार येत्या विधानसभा निवडणुकीत उभा करण्याचा निर्णय कार्यकर्त्यांच्या बैठकीत घेण्यात आला. बैठकीच्या अध्यक्षस्थानी तालुका अध्यक्ष प्राध्यापक दीपक कांबळे होते. प्रास्ताविक व स्वागत पक्षाचे तालुका निरीक्षक विष्णू कांबळे यांनी केले. तालुका अध्यक्ष कांबळे म्हणाले, पक्षाचे संस्थापक अध्यक्ष सुभाष देसाई यांच्या मार्गदर्शनाखाली चंदगड विधानसभा मतदारसंघात गेल्या अनेक वर्षापासून विविध समाजोपयोगी विषय घेऊन आंदोलने केली आहेत. या माध्यमातून अनेक वंचितांना व नागरिकांना शासन दरबारी न्याय मिळवून दिला आहे. मतदारसंघातील जनता ही सुज्ञ व शहाणी आहे. त्यामुळे आमच्या कामाची दखल घेऊन येथील ते आम्हाला सहकार्य केल्याशिवाय राहणार नाहीत, याची आम्हाला खात्री आहे. त्यामुळे येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत आपले अस्तित्व टिकवण्यासाठी व शिव, फुले, शाहू, आंबेडकर यांचे विचार व चळवळ जिवंत ठेवण्यासाठी पक्षाचा उमेदवार उभे करणे गरजेचे असल्याचे त्यांनी सांगितले. याला पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्त्यांनी एकमुखी पाठिंबा देऊन आजपासून प्रचाराला सुरुवात करण्याचे ठरविले. यावेळी बैठकीला तालुका युवा अध्यक्ष रामदास कांबळे नांदवडे, गोव्याचे अध्यक्ष मनोज कांबळे गोव्याचे अध्यक्ष मनोज कांबळे, महिला तालुका अध्यक्षा सुप्रिया शिंदे, कोकरचे माजी सरपंच नारायण किरमटे, राजू कांबळे सुळे, एकनाथ कांबळे, वैजनाथ कांबळे कडलगे, प्रकाश कांबळे माडवळे, युवराज कांबळे रामपूर, शिंदे भोगोली, प्रकाश कांबळे लकीकट्टे, दीपक अडकुरकर अडकूर, भिकाजी कांबळे भोगोली यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. शिवाजी कांबळे नांदवडे यांनी आभार मानले.